नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आणि जिल्हा परिषद महाभरती या पुस्तकांचे लेखक. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय जे राजकारणी बोलत असतात तर आपल्या मते काही स्वतःची मतं मांडतात. जसं या ठिकाणी आपण बघत आहोत, शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते, नितेश राणेजी म्हणत आहे आणि त्यांना प्रत्युत्तर देताना इतिहास वाचला असता तर लक्षात येईल असे अजित पवार बोलत आहे. बघा, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात खरंच मुस्लिम नव्हते का, आणि होते तर किती मुस्लिम होते, कोणी काय काय कामं केली, हे सगळं व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. बघा, शिवाजी महाराजांनी सर्व धर्मांना समान मान दिला, सर्व धर्मांचा सन्मान केला आणि त्यांच्या सैन्यात हिंदू मुस्लिम असा कोणताही भेदभावाला स्थान नव्हते. शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम मावळे आणि सरदारांची संख्या मोठी होती. शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे भोसले यांनी सुफी संत शाह शरीफ यांच्या सन्मानाप्रित्यर्थ आपल्या मुलांची नावं शहाजी आणि शरीफजी अशी ठेवलेली होती. त्यांनी मालोजी राजे भोसले यांनी दरगाह दायरा हजरत शाह शरीफ या ठिकाणी आपल्याला लेकरं बाळं व्हावं ह्यासाठी मन्नत मागितली होती, नवस केला होता आणि त्यांच्या नावावरून एकाचे एका मुलाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे शरीफजी असे ठेवले होते. म्हणजे इथे आपल्याला शिवाजी महाराजांच्या पूर्वजांच्या परंपरेतच आपल्याला समानता दिसून येते, हा महत्त्वाचा मुद्दा. शिवाजी महाराज ह्यांचे एक गुरु सुद्धा मुस्लिम होते आणि त्यांचे नाव बाबा याकूत बाबा असे नाव होते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली या ठिकाणी त्यांची कबर त्यांची दर्गासुद्धा त्या ठिकाणी आहे. शिवाजी महाराजांच्या दरबारात आणि सैन्यात अनेक मुस्लिम अधिकारी, सैनिक आणि सरदार होते, ज्यामध्ये सिद्दी इब्राहिम, नूरखान बेग, दौलतखान, मदारी मेहतर आणि काजी हैदर यासारख्या नावांचा समावेश होतो. सिद्दी इब्राहिम अफजल खान वधाच्या वेळी शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते. नूरखान बेग आरमाराचे प्रमुख आहेत. दौलतखान आरमाराचे सुभेदार, मदारी मेहतर, काजी हैदर, इब्राहिम पठाण, दाऊद खान, मसूद खान, हुसेन खान, जाफर खान, शमा खान, अंबर वहाब, सिद्दी जौहर, मोहम्मद खान हकीम. त्यांच्या सैन्यात साठ हजाराहून अधिक मुस्लिम सैनिक होते. त्याने एक मजबूत नौदलही स्थापन केले होते आणि त्यांची कमान मुस्लिम सैनिकांच्या हाती होती. दर्या सारंग, दौलतखान, इब्राहिम खान, सिद्धी मिस्त्री यासारख्या अनुभवी मुस्लिम गव्हर्नरांकडेही सागरी किल्ल्यांचे व्यवस्थापन सोपवण्यात आले होते. शिवाजी महाराजांच्या त्यांच्या मुस्लिम सैनिकांवर अढळ विश्वास होता. त्यांच्या सैन्यात साठ हजाराहून अधिक मुस्लिम सैनिक होते. त्यांनी एक मजबूत नौदल देखील स्थापन केले होते आणि त्यांची कमान मुस्लिम सैनिकांच्या हाती दिली. मुस्लिम समुद्री किल्ल्यांचे व्यवस्थापन देखील हे आता बोललो त्याप्रमाणे दर्या सारंग, दौलतखान, इब्राहिमखान, सिद्धी मिस्त्री या अनुभवी राज्यपालांकडे सोपवले गेले होते. रुस्तमो जमान, हुसेन खान, कासिम खान ह्यासारखे अनेक मुस्लिम सरदार विजापूरचे संस्थान सोडून सातशे पठाण सैनिकासह शिवाजी महाराजांच्या सैन्यात सामील झाले. सिद्धी हिलाल हे शिवाजी महाराजांच्या जवळच्या सरदारापैकी एक होते. युद्धातील त्यांचे शौर्य अगदीच प्रसिद्ध आहे. शिवाजी महाराजांच्या सैन्यात वापरल्या जाणाऱ्या बहुतेक तोफा आणि ते तोफांचे चालक तोफची हे मुस्लिम सैनिक होते. इब्राहिमखान हा मुख्य तोफखाना प्रमुख होता. परीक्षेत प्रश्नसुद्धा या, या इब्राहिमखान यांच्यावर बऱ्याचदा विचारला गेलेला आहे. क्षमा खान आणि इब्राहिमखान हे घोडदळाच्या तुकडीचे प्रमुख सुद्धा होते. सिद्धी इब्राहिम हे शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकापैकी एक होते. अफजल खानाशी झालेल्या चकमकीत सिद्धी इब्राहिमने आपला जीव धोक्यात घालून शिवाजी महाराजांना वाचवले. नंतर शिवाजी महाराजांनी त्यांना फोंडा किल्ल्याचा प्रमुख म्हणून नियुक्त केले. सर्व तथ्य शिवाजी महाराज आणि त्यांच्या मुस्लिम सहकार्यामधील घनिष्ठ संबंधाची साक्ष देतात. जेव्हा शिवाजी महाराज आग्र्याच्या किल्ल्यात अटकेत होते तेव्हा मदारी मेहतर नावाच्या एका मुस्लिम माणसाने त्यांच्या पळून जाण्यात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली. शिवाजी महाराज किल्ल्यातून पळून जात असताना मदारी मेहतरने त्यांचा वेश धारण केला. आपल्या धर्मनिरपेक्ष मार्गांनी शिवाजी महाराजांनी त्यांच्या सहकाऱ्यांची मने जिंकली आणि ते त्यांच्या राजासाठी सगळे सहकारी सदैव स्वतःच्या जीवाचा त्याग करण्यास तयार होते. मदारी मेहतर ह्यांनी शिवाजी महाराजांसाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ते त्यांच्या जागी त्या ठिकाणी झोपले. फारशी भाषेचे विद्वान काझी हैदर हे शिवाजी महाराजांचे मुख्य कायदा अधिकारी होते. प्रशासनाच्या पत्रव्यवहारात, करारामध्ये आणि गुप्त योजनामध्ये त्यांची प्रमुख भूमिका होती. एकदा एका हिंदू सरदाराने काझी हैदरबद्दल शंका व्यक्त केली आणि शिवाजी महाराजांना त्यांच्यावर विश्वास ठेवू नका असा सल्ला दिला. शिवाजी महाराजांनी त्यांना अगदी थोडक्यात सांगितले, एखाद्याची जात म्हणजेच धर्म पाहून प्रामाणिकपणाची परीक्षा होत नाही, ती त्या व्यक्तीच्या कर्मावर, निष्ठेवर अवलंबून असते, असे उत्तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी खूप आधीपासून सुरू झाली होती. जेव्हा शिवाजी महाराज रायगडावर कामाचा आढावा घेण्यासाठी पोहोचले तेव्हा मंदिरांसह नवीन इमारती बांधल्या जात होत्या. राजवाड्यात परतल्यावर त्यांनी त्यांच्या सरदारांना विचारले की त्यांनी भव्य दिव्य अशी मंदिरे बांधली आहेत, तर मुस्लिम प्रजेसाठी मशीद का बांधली गेली नाही? लगेचच राजवाड्यासमोर एक मशीद बांधण्यात आली आणि आजही ती मशीद त्याच ठिकाणी आहे. ही मशीद त्या ठिकाणी सैन्यात मुस्लिम होते, जनतेत मुस्लिम होते आणि महाराजांच्या दरबारात मुस्लिम होते आणि आपल्या मुस्लिम प्रजेशी महाराज किती एकनिष्ठ होते आणि प्रजा महाराजांशी किती एकनिष्ठ होती याची साक्ष ती मशीद त्या ठिकाणी देते, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. आज शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यातील शत्रुत्व हिंदू मुस्लिम तणावाची कहाणी म्हणून सादर केले जाते. सत्य हे आहे की अफजल खानाच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांनी त्यांचे शरीर इस्लामिक पद्धतीने दफन करण्याचा आदेश दिला. अफजल खानासाठी एक ठोस म्हणजे मोठी कबर बांधण्यात आली, त्याच्या मुलांना माफ करण्यात आले. एखाद्या शासकाचे त्यांच्या शत्रूविरुद्ध इतके योग्य वर्तन असे इतिहासामध्ये आपल्याला कदाचितच दिसून येते. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये किंवा राज दरबारामध्ये दाखल होण्यासाठी जात धर्म हा मुद्दा अजिबात महत्त्वाचा नव्हता, तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो होता ती म्हणजे स्वराज्याच्या प्रती असणारी निष्ठा. ज्या म्हणजे शिवाजी महाराज प्रत्येक व्यक्तीकडे माणूस म्हणून बघायचे आणि त्या व्यक्तीची स्वराज्याप्रती निष्ठा असेल तर शिवाजी महाराज त्यांना स्वराज्यामध्ये सामील करून घ्यायचे. म्हणजे त्या ठिकाणी धर्म, जात किंवा त्याचा वर्ण ह्या कोणत्याही गोष्टी आड येत नव्हत्या. असे एकमेव राजे छत्रपती शिवाजी महाराज होते. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनल व आपल्या Raut sir Unique Academy ॲपच्या माध्यमातून सर्व परीक्षांची तयारी होत असते. थर्ड टेट दोन हजार पंचवीस ही नियोजित आहे आणि त्यासाठी आपण Guruji batch two point zero launch केलेली आहे. प्रत्येकाला सर्वोत्तम आणि दर्जेदार एज्युकेशन मिळावं म्हणून त्या बॅचवर नाईंटी फाईव्ह पर्सेंट प्लस आपण ऑफ देतो आहे. दोन हजार बावीसमध्ये एक हजार सत्तावीस प्लस विद्यार्थ्यांची निवड आपल्या क्लासमधून झालेली आहे. या बॅचमध्ये संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्ड लेक्चर, सर्व विषयांच्या संपूर्ण notes, e books, P D Fs, मोफत टेस्ट सिरीज, मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येतात. तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी, परीक्षा पुढे गेली तर कालावधी वाढवून मिळतो. लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि ॲप लिंकवर टच करा, बॅच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.